तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता लाखो बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही किंवा काही बहिणींचे अर्ज रद्द झालेले आहे. यासाठी भरपूर बहिणी जे आहे ते वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करत आहे आणि त्यामध्ये इन्क्वायरी करत आहे की शासनाकडून काहीतरी उत्तर येईल की आमचा हप्ता कधी जमा होईल किंवा आमचे अर्ज रद्द का करण्यात आलेले आहे. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला विनंती करणार आहे की सध्या ऑनलाईन तक्रार करू नका, ऑनलाईन तक्रार करू नका, तुमचे अर्जसुद्धा रद्द होऊ शकतात. बघा, सर्वात आधी तुम्हाला सांगत आहे की कोणत्या बहिणींनी तक्रार करायची आहे, कोणत्या बहिणींनी ऑनलाईन तक्रार करायची आहे आणि कोणत्या बहिणींनी ऑनलाईन तक्रार करायची नाही. जरीही तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नसेल, जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नसेल तरीही तुम्हाला तक्रार करायची नाही. कोणत्या बहिणींनी करायची नाही हे पूर्ण तुम्हाला 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. बघा, सर्वात आधी समजून घ्या की कोणत्या बहिणींना तक्रार करायची आहे, कोणत्या बहिणींनी तक्रार करू शकता. ज्या बहिणींचे अर्ज जून आणि जुलै महिन्यामध्ये रद्द झाले, डिसअप्रूव्ह झाले आणि जुलै महिन्यात आणि जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही, जर अर्ज रद्द किंवा डिसअप्रूव्ह झाले असेल तरच तुम्ही कृपया ऑनलाईन तक्रार करा आणि शासनाकडून माहिती घ्या की तुमचा अर्ज का रद्द झाला आणि तुम्हाला पैसे का आले नाही. बघा, जवळपास 70 ते 80% महिला अशा आहे की त्यांना त्यांचा अर्ज चेक करता येत नाही. तर बघा, आता तक्रार कोणत्या बहिणींनी करायची नाही, तक्रार करण्याची घाई कोणत्या बहिणींनी करायची नाही, त्यामागे काय कारण आहे तुम्हाला आता स्पष्ट करणार आहे. बघा, तुमचा जर अर्ज अप्रूव्ह असेल, आता जरी तुम्ही 1 ते 2 दिवसामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये तुम्ही तुमचा अर्ज चेक केला असेल आणि तुमचा अर्ज जर तुम्हाला अप्रूव्ह दाखवत असेल आणि तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही तक्रार करू नका, कृपया तुम्ही तक्रार करू नका. तुम्ही जर अशा पद्धतीमध्ये ऑनलाईन तक्रार केली तर तुमचा अप्रूव्ह असलेला अर्ज शासनाच्या टेबलवर जाईल आणि त्यामध्ये ते अर्ज तुमचा ओपन करतील आणि उलट तुमच्या अर्जाची पडताळणी होईल की तुमचा अर्ज अटी आणि निकषमध्ये बसतो का. तुम्ही जर अटी आणि निकषमध्ये बसत असाल तर तुमचा अर्ज अप्रूव्हच राहील आणि जर तुम्ही अटी आणि निकषमध्ये बसत नसाल तर उलट तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह केला जाईल. म्हणजे आता जरी तुमचा अर्ज अप्रूव्ह असेल आणि तुम्ही जर तुमच्या अर्जाची तक्रार केली की फक्त पैसे का आले नाही या मुद्द्यासाठी जर तुम्ही तक्रार केली आणि तुमच्या अर्जावर जर चौकशी झाली तर तुमचा अर्ज रद्दसुद्धा केला जाऊ शकतो. जर तुम्ही अटी आणि निकषमध्ये बसाल तर तुमचा अर्ज अप्रूव्हच राहील आणि अटी आणि निकषमध्ये बसत नसाल, पात्र होत नसाल तर तुमचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो. त्यामुळे कृपया तुम्ही तक्रार करू नका. मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जुलै महिन्याच्या वितरणाची वाट पाहायची आहे. बघा, भरपूर बहिणींचे अर्जसुद्धा रद्द केल्या जात आहे. जालना जिल्हा, नागपूर जिल्हा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास 70 ते 80 हजार अर्ज बहिणींचे रद्द केलेले आहे. त्यामुळे अर्ज रद्द होण्याचे प्रमाणसुद्धा भरपूर आहे. भरपूर बहिणींना आपले अर्ज चेक करता येत नाही. ज्या बहिणींना अर्ज चेक करता येत नाही त्या बहिणींनीसुद्धा कृपया कुठेच तक्रार करू नका. तुम्हाला जर माहीत होत नसेल की आमचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे, फक्त तुम्ही जुलै महिन्याच्या वितरणाची वाट पहा. जुलै महिन्याचं वितरण ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये सुरू होणार आहे आणि त्या वितरणामध्ये जर तुम्हाला पैसे आले नाही, जर तुम्हाला जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासोबत 12वा हप्ता मिळाला नाही, म्हणजे जे वितरण ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होणार आहे, समोरच्या वितरणामध्ये जर तुम्हाला तुमचे पैसे आले नाही त्यानंतरच तुम्हाला तक्रार वगैरे करायची आहे. अर्ज अप्रूव्ह जर असेल आणि जर तुमचा अर्ज अप्रूव्ह असेल तर कृपया तक्रार करू नका. त्यासाठी बघा, जुलै महिन्याच्या वितरणाची वाट पहा. जुलै महिन्याच्या वितरणामध्ये तुमचे जे काही पूर्ण डाऊट आहे ते 100% क्लिअर होणार आहे की तुमचा अर्ज 100% रद्द झाला आहे का किंवा आता तुम्हाला कधीच पैसे मिळणार की नाही. बघा, अर्ज रिजेक्ट झाला असेल तरच तक्रार करा, अर्ज अप्रूव्ह असेल तर तक्रार करू नका. जुलै महिन्याच्या वितरणाची सर्व बहिणींनी वाट पहा. बघा, आता जरी तुम्ही तक्रार केली तर 1 ते 2 ते 3 महिनेसुद्धा लागत आहे शासनाकडून उत्तर येण्यासाठी. त्यामुळे तक्रार करण्यासाठी घाई गडबड करू नका. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.